हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सात खणाची चोळी, आजीबाई जे सात खणाची चोळी असते बघा, ती कशी कटिंग करायची मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, इथे आपल्याकडं चोळी आहे जे म्हाताऱ्या बायका घालतात आणि हे बघा अशा पद्धतीने चोळी आहे आणि ह्याला पूर्ण सात असे पार्ट म्हणजे सात तुकड्यांमध्ये ही चोळी शिवली जाते. तर ही कशी शिवायची हे दाखवते मी तुम्हाला आता. तर पहिल्यांदा आपल्याला पूर्ण ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे बघा, अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे. आणि इथे आपल्याकडे बघा असा टू बाय टूचा एक पीस आहे, तर तो मी ताट्यातला कापून आणला एक मी. तर हे बघा, आता आपल्याला काय करायची, बंद बाजू ही आपल्याकडे करायची बघा, पिसाची बंद बाजू ही आपल्याकडे करायची अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला बघा, हा तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ना तर तुम्हाला लगेच कळेल कोणत्याही मापानुसार तुम्ही ही चोळी शिकू शकता. कोणत्याही माप असू दे, फक्त जर मापाला चोळी असेल ना तर तुम्ही नक्की शिकू शकता. ह्याला पेपर कटिंगची वगैरे काही आवश्यकता नाही आहे. तर हे बघा, हा पाठीमागचा भाग आहे, तर हा पाठीमागचा भाग पहिल्यांदा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर हे बघा, ह्या टिपापासून ते ह्या टिपापर्यंत आपल्याला पाठीमागचा भाग मोजायचा आहे. तर हे बघा, हा आहे पण साडे पंधरा इंच पाठीमागचा भाग आहे आणि त्याच्यानंतर त्याची पूर्ण उंची आहे बघा, हे बघा, या शोल्डरपासून आपल्याला पूर्ण उंची मोजायची. त्याची पूर्ण उंची मी मोजते, पूर्ण उंची आहे चौदा इंच. बघा, जी पूर्ण उंची आहे चौदा इंच, तर आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे बघा, म्हणजे पंधरा इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, बंद बाजू मी माझ्याकडे केली. त्याच्यानंतर ह्याची आपल्याला बघा पाठीमागचा हा आपल्याला किती सांगितला होता, तर हा सांगितला साडे पंधरा इंच पाठीमागचा भाग, म्हणजे साडे पंधराचा आपल्याला निम्मा घ्यायचा आहे. तर तो किती झाला, साडे पंधरा प्लस एक इंच आपल्याला दोन्ही साईडला शिलाईमध्ये घ्यायचं, म्हणजे साडे सोळा घ्यायचा आहे. साडे सोळाच्या निम्मा आपल्याला घ्यायचा आहे सव्वा आठ इंच. तर बघा, इथून मी बरोबर सव्वा आठ सव्वा आठ इंच घेते. हे बघा, इथे मी मार्किंग करते, पुन्हा इथून पण मी तेवढंच घेते आणि इथे मी एक अशी रेष ओढून घेते. बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही सुद्धा लगेच शिकू शकता ही पद्धत बघा. आणि आता आपल्याला हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा आपला झाला पाठीमागचा भाग. आता ह्याचा गळा किती घ्यायचा ते दाखवते तुम्हाला. तर हा आहे शोल्डर, बघा शोल्डर आहे याचा चार इंच, चार इंच शोल्डर आहे. बघा, इकडून पण मी मोजते, चार इंच आपला शोल्डर आहे. तर त्याच्यामध्ये दोन्ही साईडला शिलाईमध्ये घालून आपल्याला साडेपाच पावणे पाच इंचापर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी पावणे पाच इंच घेते बघा, पावणे पाच वर मी मार्क म्हणजे पावणे इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे दोन्ही साईडला शिलाईमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला मागचा गळा घ्यायचा आहे दीड, किंवा ज्यांना खूपच बंद पाहिजे नसेल त्यांनी दीड सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी दोन इंचावर मी दोन इंच घेते, तर दोन इंचावर मी मार्किंग करते. तुम्ही दीड सुद्धा घेऊ शकता किंवा ज्यांना पूर्ण गळ्यापर्यंत पाहिजे त्यांनी एक इंचही घेऊ शकता. हे बघा, इथून मी साडेतीन इंच घेतला आहे आणि हा एक चौकोन तयार करून घेतला आणि ह्याला गळ्याचा आकार गोल असा आकार देऊन घेतला. हा झाला आपला पाठीमागचा भाग. ह्याला जास्त कुठे टक्स नाही, काहीच नाही, सिंपल असाच आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता पुढचा भाग मोजायचा. तर पुढचा भाग कसा मोजायचा, तर हा पूर्ण ब्लाऊज आहे बघा, हे बघा, हा आपला पूर्ण आहे. तर ह्याची किती उंची सांगितली होती, साडे चौदा इंच. तर इथे साडे चौदा इंचावर बघा खूप पट्टीपाशी मी मार्किंग करते आणि इथे गळा आहे पाचचा, सॉरी आपला जो जी पूर्ण उंची आहे ती चौदा इंच आहे. तर इथे चौदा इंच म्हटल्यावर साडेचारचा आपला गळा झाला पुढचा. तर आता हा कसा मोजायचा हा भाग, तर हा भाग आपल्याला हे बघा हा आपला पुढचा भाग आहे, असंच करून दाखवतो तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. हे बघा ही बटन आहे, हा एवढाच आपला पुढचा भाग आहे. तर तो कसा मोजायचा, हे बघा ह्या शिलाईपासून ते आपल्याला इथपर्यंत मार्किंग करायचं आहे. बघा आता हे किती इंच आहे, आठ इंच आहे. तर इथे अर्धा इंच एक्स्ट्रा गेलं म्हणजे आपल्याला नऊ इंचावर मार्किंग करायचं किंवा साडेआठ इंचावर केलं तरी चालेल. तर मी इथे केवढं बसते बघते, इथे नऊ इंच बरोबर बसते, तर इथे मी नऊ इंचावरच मार्किंग करते. बघा इथून इथपर्यंत आपलं जेवढं बसते तेवढंच मी मार्किंग करते आणि हा पूर्ण असा पीस तयार करून घेते. बघा हा पण एक चौकोन तयार करून घेते. आता त्याच्यानंतर इथे आपण जेवढा शोल्डर घेतला तेवढाच आपल्याला इथे सुद्धा घ्यायचा आहे साडेतीन इंच आणि पुढचा गळा आहे चार इंच. बघा तुम्ही किती इंच घेऊ शकता, ज्यांचा जेवढा असेल त्यांनी तेवढा इंच घेऊ शकता. इथे बघा मी बरोबर पुढचा गळा मोजते. तर सोपी पद्धत आहे पुढचा गळा मोजायची. हे शेवटचं बटन आहे, तिथे आपल्याला टेप ठेवायचा आहे बघा अशा पद्धतीने आणि व्यवस्थित आपल्याला हे बघा साडेचार आपला पुढचा गळा आहे. इथे पण मी साडेचार इंचच घेते, साडेचार घेते आणि इथून सुद्धा मी तीन इंच घेते बघा, साडेतीन इंच सॉरी साडेतीन इंच घेते आणि हा एक असा चौकोन तयार करून घेते आणि गळ्याला असा गोल आकार देऊन घेते. बघा हा एक आपला झाला पुढचा भाग. हा मी पहिल्यांदा कटिंग करून घेते, म्हणजे आपला पाठीमागचा आणि पुढचा भाग निघालेला आहे. बघायला कुठे टक्स नाहीये, खूप सोपी पद्धत आहे. आता मी हे तुम्ही म्हणता की पुढचा भाग आपण तुम्ही बंद बाजूकडनं का नाही घेतला, तर इथे आपल्याला बटनच येणार आहे म्हणून मी अशा पद्धतीने हा कटिंग केला आहे. म्हणजे पीस पण आपला वेस्ट जात नाही आणि म्हणजे कमी पीसामध्ये पण आपला ब्लाऊज बसू शकतो. हे बघा हा आपला पुढचा गळा कटिंग करायचा आहे. हा झाला आपला पुढचा भाग. हे दोन आहेत बघा, दोन्ही साईडला आपला झाला पुढचा. त्याच्यानंतर हा झाला मागचा भाग. हे बघा हा झाला आपला मागचा भाग. त्याच्यानंतर आता काय करायचं बघा, त्याच्यानंतर आपल्याला बाही मोजायची. तर पूर्ण ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे बघा आणि बाहीला पण ते पण दाखवते मी बाही कशी कटिंग करायची. तर ही आहे आपलं बघा बाही मोजायची आपल्याला. तर ही आहे बाही सात इंचाची. तर आता दोन्ही बाही आपल्याला कटिंग करायच्या. तर मी ह्याचा हा आपला डबल फोल्ड आहे, ह्याला मी आणखी एक फोल्ड मारते म्हणजे आपले चार असे पदर होतील बघा, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडच्या बाही आपल्या निघतील. तर आता हे सात इंच बाही आहे बघा, ह्याची सात इंचाची बाही आहे. तर इथे मी सात बरोबर आपल्याला आहे तेवढीच बाही घ्यायची सात इंच बघा. त्याच्यानंतर बाही उंची किती आहे, तर बाही उंची शोल्डरपासून बरोबर आपल्याला मोजायची. तर इथे आहे नऊ इंच. तर आपण साधा ब्लाऊज असेल तर दीड इंच एक्स्ट्रा घेतो, म्हणजे साडे दहा इंच आपल्याला घ्यायचं आहे बघा. आणि इथून पुन्हा आपल्याला सात इंच घ्यायचं आहे बघा आणि हा एक असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे बघा. आता ही झाली आपली बाही. खूप सोपी पद्धत आहे बघा तुम्ही. ह्याला म्हणजे जी सात खानाची चोळी आहे ना सगळ्याला अशा चौकोन चौकोनच आहे, चौकोनमध्ये सगळं कटिंग करायचं असतं मी. हे बघा ही झाली. आता ह्याला मध्ये कट मारायचा बघा, म्हणजे आपल्याला जोडा जोडताना जास्त प्रॉब्लेम होणार नाही. बघा ही झाली आपली बाही. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर आपल्याला जो हे बघा ही आपली पुढची बाजू झालेली आहे. त्याच्यानंतर हा चौकोन आपल्याला मोजायचा आहे. बघा हा चौकोन आपल्याला मोजायचा आहे. हा चौकोन किती आहे ते सांगते. बरोबर आपल्याला शिलाईपासून मोजायचा आहे. हा आहे तयार साडेपाचचा, म्हणजे आपल्याला घेताना हा एक इंच दोन्ही साईडला शिलाईमध्ये घेताना आपल्याला साडेसहाचा घ्यावा लागेल. तर इथे मी साडेसहावर मार्किंग करते. बघा इथे मी साडेसहावर मार्किंग करते. पुन्हा त्याची आपल्याला आपण आता ह्याची रुंदी मोजली, अशी ह्याची आपण रुंदी मोजली. आता आपल्याला ह्याची उंची मोजायची. तर ह्याची उंची किती आहे, साडेसहा इंच ह्याची उंची. तर आपल्याला त्याच्यामध्ये खाली कमरपट्टीमध्ये अर्धा इंच गेलं आणि वरती अर्धा इंच म्हणजे साडेसहा साडेसात इंच आपल्याला घ्यायचं आहे. बघा हे मी साडेसात इंच घेतलं. आता इथे तुम्हाला जर ब्लाऊज शिवताना जर कमी जास्त वाटलं तर तुम्ही थोडंसं कटिंगसुद्धा करू शकता. हे बघा हे पण मी साडेसात इंच घेतलं आणि इथे आपल्याला घ्यायचं साडेसहा इंच, म्हणजे जेवढं आपण खाली घेतलं तेवढंच आपल्याला हे पण घ्यायचं. हे बघा आता ह्याचे आपल्याला दोन तुकडे असे कटिंग करायचे. हे बघा हे झाले आपले दोन्ही साईडचे दोन चौकोन. त्याच्यानंतर आता आपल्याला जो हा बाहीमध्ये त्रिकोण जोडला बघा, आता आता आपण हा चौकोन कटिंग केला, आता आपल्याला हा त्रिकोण कट करायचा आहे. हा त्रिकोण पण मी मोजून दाखवते तुम्हाला. बघा ह्या शिलाईपासून आपल्याला मोजायचा आहे. ह्याचा पण साडेपाच इंच आहे म्हणजे साडेसहा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आपल्याला. पुन्हा ह्याची आपल्याला उंची मोजायची. बघा ह्याची उंची आहे साडेसहा साडेसहा इंच, म्हणजे आपण सात इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे आणि सातवर मार्किंग करणार आहे. तर हा कसा घ्यायचा, ह्याचा आपल्याला असा चार फोल्डमध्ये आपल्याला करायचं बघा. तर हे किती येतं बघा, हे साडे पाच इंच म्हणजे साडेसहा इंच आपल्याला घ्यायचं आहे. साडेसहाच्या आपल्याला निम्म घ्यायचं म्हणजे सव्वा तीन इंच घ्यायचं आहे. बघा इथे मी सव्वा तीन इंचावर मार्किंग करते आणि पुन्हा हे आपल्याला घ्यायचं आहे साडेसात इंच. बघा हा साडेसात इंच घ्यायचा आपल्याला आणि असा त्रिकोण जोडून घ्यायचा. बघा असा त्रिकोण त्रिकोण आपल्याला जोडून घ्यायचा आणि हे कट करून टाकायचं. बघा आता हा त्रिकोण पण आपले दोन झाले, म्हणजे दोन्ही हाताला जोड देता येईल ह्यासाठी. बघा साडेसहा इंच आणि हे साडेसात ते आठ इंच. तर ही झाली आपली चोळीच्या ब्लाऊजची कटिंग. तर ती कशी जोडायची तेही मी तुम्हाला दाखवते, कशी शिवायची तेही दाखवते. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कमरपट्टी आणि गळपट्टी काढू शकता बघा. आणि इथे पण बघा थोडीशी हे निघाले, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पट्ट्या काढू शकता, हुक असतील किंवा ती बटन पट्टी असतील त्यासाठी. हे बघा व्यवस्थित अशा पट्ट्या निघाल्यात मोठ्या. तर मी तुम्हाला आता चोळी कशी शिवायची तेही दाखवते. चला तर मग.